स्वातंत्र्य, बंधुता आणि समतेला एका शब्दात मांडायचं झालं तर डोळ्यासमोर एकच नाव समोर येतं, ते म्हणजे भीमराव आंबेडकर. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केवळ घटनाच लिहिली नाही, तर भारताच्या भविष्याचं आणि भविष्यातील भारताचं एका अर्थाने भविष्यच लिहिलं. या संविधानात विविधतेमध्ये एकता शोधणाऱ्या प्रदेशाची उत्कृष्ट रचना निर्माण केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी इतिहासाने भरपूर लिहिलंय, पण आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्यांच्याविषयी अशा काही गोष्टी सांगणार आहोत ज्या कदाचित तुम्हाला माहिती नसेल. नमस्कार, मी सुचिता स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. जगभर खंबीर नेतृत्व असणारे साहेब त्यांच्या आयुष्यात केवळ एकदाच रडले. कदाचित तुम्हाला माहिती नसेल, पण ते का रडले यासाठी पूर्ण व्हिडिओ पाहाच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एक नावच नाही, तर भारताच्या भूमीवर निर्माण झालेली एक स्वतंत्र चळवळ आहे. या चळवळीच्या संघर्षात एक पिढी तयार झाली, अशी पिढी जी सुशिक्षितच नव्हे तर सुसंस्कृत देखील आहे. पण ही चळवळ उभी करण्यामागे असे अनेक हात आहेत ज्यांना इतिहासाने कदाचित दुर्लक्षित केलं असावं. म्हणतात ना, चंद्राची सावली शीतल वाटते, पण त्यामागे जळत असलेला सूर्य आणि त्याचं तेज आपण दुर्लक्षित करतो. त्या तेजानेच चंद्र प्रकाशमान आणि शीतल झाला आहे याचं भान आपणास राहत नाही. अर्थातच भारतभूमीवर निर्माण झालेला सूर्य आणि त्या सूर्याच्या प्रकाशात तेजोमय झालेल्या पिढ्या किती नशीबवान म्हणाव्या लागतील. त्याच सूर्यामागे एक चंद्र होता जो स्वतः जळत राहिला, पण प्रत्येक हीन दीन दुबळ्याचा पाय झाला. उन्हाने पोळलेल्या समाजाची सावली झाला. त्या चंद्राचं नाव म्हणजे माता रमाई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहचारिणी माता रमाई ह्या त्यांच्या जीवन प्रवासातील एक महत्त्वाचा आधारस्तंभ ठरल्या. त्यांच्या संघर्षाची कहाणीला एक आगळी वेगळी उंची आहे. भीमराव जेव्हा त्यांच्या उच्च शिक्षणासाठी लंडनला गेले होते तेव्हा त्यांनी माता रमाईंना पत्राद्वारे आपली ख्याली खुशाली कळवली होती. भीमरावांनी लाडक्या रामूला लंडन येथून दिनांक 25 नोव्हेंबर 1922 ला लिहिलेलं पत्र हृदयाला पीळ पाडणार आहे. काय आहे हे पत्र? पत्रात साहेब लिहितात, प्रिय रामू, नमस्ते.
पत्र पोहोचले. गंगाधर आजारी असल्याचे ऐकून वाईट वाटले. नशिबाचा ठेवा, त्याची चिंता करण्यात काही फायदा नाही. तुझा अभ्यास चालला आहे ही फार आनंदाची गोष्ट आहे. पैशासंबंधाने तजवीज करत आहे. मी अण्णास मोताज झालो आहे. तेव्हा मजजवळ पाठविव्यास काही नाही, तरी पण तुमचा बंदोबस्त मी करीत आहे. वेळ जर आली आणि तुझे पैसे जर संपले तर दागिने मोडून खा. मी आल्यावर तुझे दागिने तुला भरून देईन. यशवंत व मुकुंद यांचे शिक्षण कसे काय चालले आहे? काही कळवले नाही. माझी प्रकृती ठीक आहे, काही चिंता नसावी. अभ्यास काही संपला नाही. जून महिन्यात येणे होईल असे दिसत नाही. पुढे कळवीन. सखू व मंजुळा यांच्या संबंधी काही कळत नाही. तुला पैसे पोहोचल्यानंतर मंजूला व लक्ष्मीच्या आईस एक एक लुगडे घेणे. शंकरची काय हाल हवाल? गजरा कशी आहे? सर्वास कुशल. भीमराव. या पत्रावरून असे लक्षात येते की भीमरावांना शिक्षणाचा असणारं वेड आणि त्यांच्या पत्नी रमाबाईंवर असणारं प्रेम आणि कुटुंबावरची काळजी प्रतिबिंबित होते. परिस्थितीवर मात करण्यासाठीची जिद्द आणि रमाईंची असणारी साथ नव्या व चळवळीच्या उभारणीसाठी महत्त्वाची ठरली. नेमकं असं काय घडलं की dr babasaheb ambedkar त्यांच्या संपूर्ण आयुष्यात केवळ एकदाच रडले? त्यांना त्यांचे अश्रू आवरता आले नाहीत. जाणून घेऊ पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा Iblis.